Audio Jungle.
Mamdapur तालुका राहता गावामध्ये मुंतजीर मुनीर कुरेशी, राहणार ममदापूर, तालुका राहता, हा काही लोकांसह गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं निर्दयतेनं त्याने विना चारा पाण्याचे डांबून ठेवलेले आढळले. अहमदनगर या ठिकाणी जाऊन खात्री केली असता मुंतजीर मुनीर कुरेशी यांच्या राहत्या घरामध्ये त्या बाजूला मोकळ्या जागेत गोवंश जातीची जिवंत जनावरे निर्दयतेनं डांबून ठेवलेली आढळून आली. त्याचबरोबर मुंतजीर मुनीर कुरेशी याच्या घरामध्ये काही इसम गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करत असताना आढळून आल्यानं मुंतजीर मुनीर कुरेशी, कैफ मेहमूद खान, अरबाज अजीज कुरेशी, हुझेब रज्जाक कुरेशी, जावेद मुसा पठाण यांना ताब्यात घेण्यात आले. घटना ठिकाणाहून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचं, त्यामध्ये सात गायी, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या त्यात पाच गोवंश जातीचे कालवडी, साठ हजार रुपये किमतीचे त्यात तीन गोवंश जातीची वासरं, तीन लाख साठ हजार रुपये किमतीचे त्यामध्ये बाराशे किलो गोमांस असा एकूण नऊ लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी मुद्देमालासह लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलं असून आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस स्टेशन.
Audio Jungle.